म्हटलंय की आर एस एस काळा दिवस साजरा करतो पंधरा ऑगस्ट अजिबात करत नाही काळा दिवस साजरा प्रत्येक आज संघाच्या कार्यालयावरती राष्ट्रीय ध्वज आपला तिरंगा ध्वज आपण लावलेला असतो आणि साजर करण्यात येतो याबद्दल अजिबात दुमत आर एस एसकडे जे हत्यार आलेले आहेत ते अत्याधुनिक आहेत ती कशी आली त्याची माहिती द्या असं त्यांचं म्हणणं आहे आर एस एसची नोंदणी का नाही असंही म्हणणं की त्याबद्दल त्यांचं म्हणणं नीट समजून घ्यायला लागेल परंतु शस्त्रपूजन हा एक उत्सव असतो आणि शस्त्रांचं आता ते दंड वगैरे शस्त्रांचं पूजन केलं जातं तो फक्त टेक्निकल विषय आहे संघाची स्थापना आपल्याला माहिती आहे एकोणीसशे पंचवीस साली सुरू झालेली आहे भारत स्वतंत्रच्या आगो होण्याच्या अगोदर संघ सुरू झालेला आहे त्यामुळे आज संघाची नोंदणी आहे की नाही असल्या टेक्निकल मुद्द्यामध्ये जाण्यापेक्षा संघाला शंभर वर्ष पूर्ण झालेली तुम्हाला वैसर्गिक विरोध करायचा त्या पद्धतीने तुम्ही करा पण असल्या पद्धतीने टेक्निकल काहीतरी मुद्दे उपस्थित करून तुम्ही द्वेष निर्माण करत असाल तर ते चुकीचं नाही की अस्तित्वातच ही गोष्ट नाही संघटनाचं अस्तित्व नाही शंभर वर्ष पूर्ण कशी त्याच्याबद्दल आणखी नाही बोलायचं पण असं आहे की त्यांनी या सगळ्यामध्ये आजचा जो मोर्चा आहे त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी ज्या वस्तू तुम्हाला दिल्या तीन वस्तू झेंडा असेल संविधान असेल आणि ती नोंदणी करण्यासाठीचा जो कायद्याचा ऍक्ट आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचला आहे का हा आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की संविधान दिलं तर भारतीय संविधान आम्ही मांडणारेच आहोत ना सर भारताची संविधानाची घटना ही आमची घटना आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आणि तुम्हाला आणखीन एक यानिमित्त सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दोन जानेवारी एकोणीसशे चाळीस साली कराडच्या संघाचे शाखेत आले होते आणि त्या शाखेत आले असताना त्यांनी भाषण केलं की वैचारिक काही बाबतीत मतभेद असले तरी मी या संघाकडे आपले पाहतो असं त्यांनी म्हटलेलं वीस जानेवारी एकोणीसशे चाळीसच्या जनताचा अंक जर आपण उघडून बघितला त्याच्यामध्ये हे वृत्त आलेलं आहे दोन जानेवारीचं संघाच्या शाखेमध्ये गेले नऊ जानेवारी एकोणीसशे चाळीसच्या तिसरी वृत्तपत्रामध्ये सुद्धा हे वृत्त आलेलं आहे आणि बाबासाहेबांनी त्यांच्या हयात भर त्यांच्या जीवनामध्ये कधी संघावरती टीका केलेली नाही उलट त्यांनी ज्या ज्या काही ठिकाणी स्तुतीत संघाची केलेली आहे अशा अनेक उदाहरणं आपल्याला देता येते एकोणीसशे चोपन्नच्या भंडाराच्या निवडणुकीमध्ये संघाचे दत्तपंत ठेंगडी नावाचे मोठे नेते होते भारतीय जनसंघाचे मध्य प्रदेशचे सरचिटणीस होते त्यांनी एक पत्रक काढून भंडारा निवडणुकीला पाठिंबा दिला होता बाबासाहेबांना प्रचार केला होता सभा घेतल्या होत्या असं सगळं हे आहे त्यामुळे बाबासाहेबांच्या विचाराने संविधानाच्या विचाराने संघ काम करतोय असं आहे असं असताना मुद्दामून अशा पद्धतीचे काहीतरी स्टिकर चिटकवायचे मनुवादी संघविरोधी वगैरे हे नेहमीच ही झालेलं आहे आणि ते राजकीय ठीक काय मोर्चा जो वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तो मोर्चा संघाच्या कार्यावरती करण्यात आला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की संघाची ज्या पद्धतीची नोंदणी महादुली विभागाच्या प्रमुख महादुली समोर सुरू होत्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला शिरगाडी केली ते तर चुकीच आहे या yeah, भारतीय घटनेमध्ये संविधानामध्ये सगळ्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे सगळ्यांना विचार पोहचवण्याचं स्वातंत्र्य आहे सगळेजण आपापल्या पद्धतीने काम करू शकतात पण जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं संघावरती आरोप करायचे टार्गेट करायचं आणि स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी अशा पद्धतीनं शांत समाजामधली शांतता भंग करायची अशा पद्धतीचं ते आजचं आंदोलन होतं खरंतर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान आणि सगळ्या गोष्टींना मानतो बाबासाहेब पूजनी आहेत संविधान पूजनी आहे या सगळ्या गोष्टींना पुनरून संघ काम करत आहे आता आपण जर बघितलं संघ अनेक वर्ष शंभर वर्ष झाली संघाला संघाचे शंभर वर्ष असेच पूर्ण नाही झाले संघ प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकामध्ये सर्व वंचित घटकांसाठी देखील काम करतो स्वतः मी मागच्या दहा बारा वर्षापासून संघामध्ये काम करतो मी स्वतः बौद्ध समाजातील तरुण आहे मी देखील अनेक आंदोलनामध्ये अनेक चळवळीमध्ये अनेक अनुसूचित जातीच्या घटनांमध्ये आम्ही काम करतो आंदोलन करतो समाजाच्या हिताचं काम करतो त्याच्यामुळे संघ अशा कुठल्याही पद्धतीचे जातीवायच्या किंवा जे जे आरोप करते अशा कुठल्याही पद्धती संघ कार्य करतात संघ देशाचं राष्ट्राचं समाजाचं आणि एकंद्रित सही अनुसरून संघ या ठिकाणी काम करत आहे गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांचं असं की तुम्ही व्हिडिओ नाही त्यांचे व्हिडिओ कोणी व्हायरल केले व्हिडिओ त्यांच्याच फेसबुकवर त्यांनीच केले त्यांनीच केला त्यांनीच कार्यकर्त्यांना शिरवा केली संघाने कुठल्याही पद्धतीची या विषयामध्ये भूमिका दिलेली नाही संघाची पुढीलपासूनच या विषयात संयमाची भूमिका आहे गुन्हे गुन्हे दाखल केले तर पोलिसांनी सुटे गुन्हे दाखल केले संघाची अधिकृत त्या विषयामध्ये कुठलीही तक्रार नाही आमचं त्या विषयामध्ये कुठली प्रतिक्रिया नाही स्वतः स्टंट करायचा स्वतः शिवगाळ करायची स्वतःच अशा पद्धतीने आरोप करायचे ती कितपत योग्य आहे हे अशा पद्धतीने खोडसाळपणा आहे असं आम्हाला वाटतं नेहमी टार्गेट काय केलं या अगोदरही करण्यात आली नाही आता हे सॉफ्ट टार्गेट आहे संघाला जाणीवपूर्वक टार्गेट करायचं संघाचा सांस्कृतिक काम करतो संघ काय राजकीय पार्टी नाहीये संघ कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देत नाही त्यामुळे संघ त्यांना स्वतः राजकारणासाठी स्टँडसाठी ते करतात डॉक्टर निखिल आठवले राष्ट्रीय सेवा संघ